सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार आपल्या हाताले सोयाबीन बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर आपले चॅनल नवीन असाल तर आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला रोजचे सोयाबीन बाजारभाव अपडेट मिळत राहील. चला तर जाणून घेऊ आपल्या हाताले पहिली बाजार समिती जालना. आवक होती 3952 क्विंटल, किमान दर मिळाला 3200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4000 रुपये, तर कमाल दर मिळाला 4500 रुपये. सोलापूर. आवक होती 137 क्विंटल, किमान दर मिळाला 3990 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4005 रुपये, तर कमाल दर मिळाला 4125 रुपये. धुळे. आवक होती 14 क्विंटल, किमान दर मिळाला 3700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3965 रुपये, तर कमाल दर मिळाला 4120 रुपये. धाराशिव. आवक होती 500 क्विंटल, किमान दर मिळाला 3600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3850 रुपये, तर कमाल दर मिळाला 4100 रुपये. मानोरा. आवक होती 593 क्विंटल, किमान दर मिळाला 3490 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3743 रुपये, कमाल दर मिळाला 4075 रुपये. कारंजा. आवक होती 5000 क्विंटल, किमान दर मिळाला 3750 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3985 रुपये, कमाल दर मिळाला 4075 रुपये. सिल्लोड. आवक होती 22 क्विंटल, किमान दर मिळाला 3950 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4100 रुपये, तर कमाल दर मिळाला 4120 रुपये. पाचोरा. आवक होती 820 क्विंटल, किमान दर मिळाला 3500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3775, कमाल दर मिळाला 4160 रुपये.